नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. ऐकलात ना आपण आवाज, आपण केलेल्या करंज्या किती मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. आज आपण नारळी पौर्णिमे निमित्ताने करणार आहोत ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या. आपण या केलेल्या करंज्या 5 ते 6 दिवस अगदी आरामात टिकतात आणि अशाच्या अशा मस्त खुसखुशीत राहतात. आपल्या चॅनलवर ओल्या नारळाची पुडाची करंजी शिवाय नारळाचे लाडू, नारळाची वडी, नारळाची बर्फी या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. करंजी करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा मी चाळून घेतला आहे आणि कप भरून घेताना अगदी हलक्या हाताने भरून मी मैदा घेतलेला आहे आणि अगदी सपाट कप असा मैदा घेतलेला आहे. खूप जास्त वरपर्यंत कप भरून घेतलेला नाही आहे आणि त्याच कपने पाव कप इथं मी बारीक रवा घेतला आहे. करंजीच्या पारीला चव येण्यासाठी चवीनुसार मीठ घालायचं. सगळी साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालायचं. बघा, इथं मी 2 टेबलस्पून साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालायचं आहे. 1 कप मैदा आणि पाव कप रव्यासाठी 2 टेबलस्पून साजूक तूप हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तूप गरम आहे म्हणून आधी आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. यानंतर आपण तयार केलेलं मोहन या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. प्रत्येक कणाला लागेल अशा पद्धतीने हाताने चोळून मोहन लावून घ्यायचं आणि बघा नंतर अशी मूठ वळून बघायची, सहज मूठ वळली पाहिजे. आपण यामध्ये घातलेलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पिठाचा घट्टसर गोळा मळायचा आहे. पीठ अगदी खूप जास्त पातळ करायचं नाहीये. पीठ थोडं घट्ट मळलं म्हणजे आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतात. पाणी थोडं थोडं करून घातलं म्हणजे आपलं पीठ पटकन पातळ होत नाही. बघा, अंदाजाने पाणी घालून मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. पिठाचा गोळा खूप जास्त सैलसर नाही आहे किंवा अगदी घट्ट देखील नाही आहे. आपण यामध्ये पाव कप रवा घातलेला आहे, तो व्यवस्थित भिजला गेला पाहिजे या अंदाजानेच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण याचा व्यवस्थित गोळा तयार करून घेऊया. आणि आता आपण पिठाच्या गोळ्याला थोडंसं साजूक तूप वरून अशा पद्धतीने लावून घ्यायचं, म्हणजे पीठ वरून कोरडं पडणार नाही. आता आपण यावर कमीत कमी अर्धा ते पाऊण तासासाठी झाकण ठेवून देऊया पीठ व्यवस्थित भिजण्यासाठी आणि तोपर्यंत आपण आतलं सारण तयार करूया. करंजीचं सारण तयार करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. गॅसची फ्लेम लो मीडियम आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घालूया. तूप हलकं गरम होऊ द्या. तूप गरम झालं की यामध्ये आपण 1 टीस्पून खसखस घालायची आहे. खसखस फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही काजू बदामचे तुकडे पण यामध्ये घालू शकता.
खसखस परतून झाल्यावर त्यातच मी 1 कप खोवलेलं ओलं खोबरं काढून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो मिडियम करून आपण आता हे खोबरं 1 मिनिटभर परतून घेणार आहोत, म्हणजे खोबऱ्यातला ओलावा नाहीसा होईल. खोबरं मिनिटभर परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा कप गूळ घालूया. इथं मी ऑर्गॅनिक गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साधा गूळ बारीक चिरून घातला तरीही चालेल. 1 कप खोबऱ्यासाठी अर्धा कप गूळ हे प्रमाण अगदी बरोबर होतं. जसा गूळ विरघळेल तसं हे मिश्रण थोडंसं सैलसर होईल. गुळाचं पाणी आटेपर्यंत फक्त आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ परतत राहिल्यामुळे गुळाचा पाक होतो आणि सारण मोकळं सुटसुटीत न राहता ते चिकट बनतं. बघा, 4-5 मिनिटांमध्येच आपलं सारण तयार होतं. यामध्ये अजिबातच गुळाचा ओलावा शिल्लक राहिलेला नाही आहे. छान मोकळं असं सुटसुटीत आपलं सारण तयार झालेलं आहे. बघा, अजिबात पाणी शिल्लक नाही आहे. आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून वेलची जायफळ पावडर घालूया. वेलची पावडरमध्येच मी थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. वेलची जायफळ पावडर यामध्ये मिक्स करून झाली की आपलं सारण तयार आहे. गॅस बंद करून आपण हे सारण पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि मग आपण पुढची तयारी करूया. पीठ भिजायला ठेवून जवळपास 1 तास झालेला आहे आणि आपलं सारणही आता पूर्णपणे गार झालेलं आहे. बघा, तासाभरामध्ये अगदी पीठ छान भिजलं गेलेलं आहे. मस्त हवं तसं आपल्याला मऊसूत आहे. खूप जास्त घट्ट पण झालेलं नाही आहे किंवा अगदी पातळ पण झालेलं नाही आहे. आधीच आपण पीठ व्यवस्थित भिजवलं म्हणजे मग पुन्हा मळून ते पातळ करावं लागत नाही किंवा ते चेचून घ्यावं लागत नाही. तुम्ही घेतलेलं पीठ जर इथं खूप घट्ट झालं असेल तर तुम्ही थोडंसं खलबत्त्यामध्ये घालून ते कुटून घेऊ शकता किंवा चमचाभर पाणी घालून ते पातळ करून घेऊ शकता. आपण तयार करून घेतलेल्या पिठातलं मी अर्धं पीठ घेतलं आहे आणि आता त्याला मी असा लांबट आकार दिलेला आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करूया. साधारण अर्धा इंच आकाराच्या इतके आपण असे लहान लहान गोळे कट करून घ्यायचे आहेत. आपण तयार करून घेतलेल्या पिठातला गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण ही पारी लाटून घेणार आहोत. करंजीची पारी लाटताना आपण अगदी पातळ लाटायची नाही आहे किंवा खूप जास्त जाडसर पण ठेवायची नाही आहे. जर करंजीची पारी खूप जास्त जाड ठेवाल तर मग तळल्यानंतर ती खुसखुशीत राहणार नाही आणि थोड्या वेळाने करंजी मऊ पडेल. बघा, इथं मी एक पारी लाटून घेतलेली आहे आणि मी इतकी पातळ पारी लाटून घेतलेली आहे. बघा, अशाच आपण 7-8 पाऱ्या लाटून घेऊया आणि मग करंज्या भरून घेऊया. इथं मी करंजीचा साचा घेतलाय, त्यावर आपण तयार करून घेतलेली पारी ठेवूया आणि त्यात मावेल एवढं सारण घालायचं. आता मी इथं घेतलेला साचा खूप जास्त मोठा नाही आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं सारण मावतं. व्यवस्थित सारण भरायचं आणि मग आपण कडेने पाणी लावून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण करंजी तळतो तेव्हा ती तेलामध्ये सुटत नाही. तुम्ही साच्याने करंज्या भरू शकता, म्हणजे दिसायला छान दिसतात, सगळ्या एकसारख्या होतात. किंवा तुम्ही नेहमीसारखी पारी लाटून कातण्याने कापून देखील करंजी करू शकता किंवा मुरड घालून देखील तुम्हाला करंज्या करता येतात.
करंजी भरून झाले की हलक्या हाताने साचा उघडायचा आणि मग आपण ही करंजी काढून घ्यायची. बघा किती छान मस्त अशी करंजी तयार आहे. आपण दुसरीही करंजी भरून घेऊया. साच्यामध्ये मावेल इतकं सारण घालायचं. अशा आपण करंजा आदल्या दिवशीही करून ठेवू शकतो आणि आयत्या वेळी आपल्याला नैवेद्य दाखवता येतो. बघा, जास्तीचं पीठ काढून घ्यायचं, साचा अलगद उघडायचा आणि करंजी काढून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या करून घेऊया आणि मग तळूया. करंज्या तळण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये मीडियम फ्लेमवर तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे. एक एक करून आपण यामध्ये करंज्या घालायच्या आहेत. पाहून तुमच्या लक्षात येईल की आपलं तेल किती गरम आहे. इतक्या गरम तेलामध्येच आपण करंज्या तळून घेणार आहोत, तेव्हाच त्या खुसखुशीत होतात. बघा, एक मिनिटभरामध्येच आपण घातलेल्या करंज्या तेलात फुलून वर आलेल्या आहेत. मीडियम फ्लेमवर तेल हलकं गरम करायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि यापुढे आपण लो फ्लेमवरच करंज्या तळून घेणार आहोत, तेव्हाच त्या 4-5 दिवस अशाच्या अशा मस्त खुसखुशीत राहतात. हवं तर तुम्ही थोडंसं वरून चमच्याने तेल उडवू शकता, म्हणजे वरून देखील करंज्या व्यवस्थित तळल्या जातील, त्या कोरड्या दिसणार नाहीत. 1-2 मिनिट करंज्या सेट झाल्यानंतर हलक्या हाताने आपण त्या पलटून घेणार आहोत, म्हणजे वरची बाजू जास्ती कोरडी होणार नाही, दोन्ही बाजूनी एकसारख्या दिसतील. पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने पलटायच्या आहेत. कढईत अजून जागा आहे म्हणून यात मी अजून 2 करंज्या घालते आणि करंज्या छान थोड्या थोड्या वेळाने परतत राहून एकसारख्या रंगावर तळून घेऊया. करंज्या तेलात घालून 5-6 मिनिटं झाली की त्यानंतर पुन्हा एक वेळ आपण ह्या पलटून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम आता तुम्ही लोपेक्षा किंचित मोठी करू शकता, पण मीडियमपेक्षा बरीचशी कमी ठेवायची आहे आणि छान एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघा, आपल्या करंज्या तळून झाल्यात, मस्त एकसारख्या सोनेरी रंगावर मी तळून घेतलेल्या आहेत. दिसायलाच किती छान दिसतायत बघा. आता तळून घेतलेल्या करंज्या आपण काढून घेऊया. तेल निथळून काढायचं. बघा, मस्त खुसखुशीत अशा करंज्या होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात. आता आपण या करंज्या टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे जास्तीचं तेल टिश्यू पेपर शोषून घेतील आणि अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या तळून घेऊया. तयार करंज्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये बरोबर 15 ते 16 करंज्या झालेल्या आहेत मीडियम साईजच्या. यातली मी एक करंजी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पाहिलं ना किती मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. 5 ते 6 दिवस या करंज्या अशाच्या अशा मस्त खुसखुशीत राहतात. आधी आपण सारण छान परतून घेतलं होतं. करंज्या अगदी 10 ते 12 मिनिटं कमी फ्लेमवर तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे ते सारण पुन्हा तेलामध्ये तळलं जातं आणि करंज्या आपल्या व्यवस्थित टिकल्या जातात, अजिबात खराब होत नाहीत. अशाच पद्धतीने येणाऱ्या नारळी पौर्णिमेला या ओल्या नारळाच्या करंज्या तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.